नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, सचिन मानवतकर आणि निशा मानवतकर यांच्या वतीने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त औंध येथे या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सचिन भाऊ मानवतकर व निशाताई मानवतकर यांच्या शुभहस्ते या भागातील प्रभागातील ज्येष्ठ माता भगिनी
या आरोग्य शिबिराची माहिती आता आपण सचिन मानवतकर यांच्याकडनं घेणार आहोत.
नमस्ते, मी सचिन पांडुरंग मानवतकर, भारतीय जनता पार्टी सदस्य. शिवाजीनगरचे लोकप्रिय आमदार व माझे मार्गदर्शक माननीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त मी समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी एक छोटा उपक्रम घेण्याचं ठरवलं, महाआरोग्य शिबिर. या आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांना कमरेचा पट्टा, पायाला गुडघ्याचा पट्टा, व्हीलचेअर, वॉकर व चालण्यासाठी स्टिक, अशा ऐकण्यासाठी श्रवणयंत्र असे विविध गोष्टी आपण मोफत देत आहोत, जे आर्थिक दुर्बल घटक आहेत आणि ज्यांना खरंच गरज आहे त्या गोष्टींची. या उपक्रमाचं आरोग्य शिबिराचं उद्घाटन राज्याचे मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते यांच्या शुभ हस्ते सकाळी साडेनऊ वाजता झालं व या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून शिवाजीनगरचे लोकप्रिय आमदार माननीय सिद्धार्थदादा हे देखील उपस्थित होते. प्रभागातील औंध गाव असेल, आंबेडकर वसाहत असेल, इंदिरा वसाहत असेल, कस्तुरबा वसाहत असेल, येथील आर्थिक दुर्बल घटक व जे रुग्ण आहेत त्यांनी या आरोग्य शिबिराला दिलेल्या महाप्रचंड प्रतिसादाबद्दल मी त्यांचा खरोखर आभारी आहे. मी नागरिकांना विनंती करतो, हे शिबिर चार वाजेपर्यंत आहे, तुम्ही जास्तीत जास्त सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घ्यावा व आपल्या आरोग्याच्या निगडीत काही जर तुम्हाला समस्या असतील तर त्याचं निगा निराकरण करावं. या आरोग्य शिबिरामध्ये औंध गावातील नामांकित एम्स हॉस्पिटल आहे, मेडिपॉईंट हॉस्पिटल आहे, पायोनियर हॉस्पिटल आहे, संजीवनी हॉस्पिटल आहेत व इतरही आणखीन हॉस्पिटल्स आहेत. या आरोग्य शिबिरामध्ये आपल्याला प्रथम उपचार, मेडिसिन, ई सी जी असे विविध आपल्याला या आरोग्य शिबिरामध्ये लाभ घेता येईल. तर मी विनंती करतो, आपण या आरोग्य शिबिरामध्ये जास्तीत जास्त सहभागी घ्यावे व्हावे व आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौनिशा सचिन मानवतकर. आज आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. तरी वस्ती भागातील सर्वांनी या आरोग्य शिबिराचा पुरेपूर लाभ घ्यावा ही विनंती.
आपल्या संबंधित काही तपासण्या असतील त्या तपासण्या करून घ्यायची आहे. बीपी असेल, बीपी, शुगर संबंधित काही तपासण्या करून घ्यायच्या आहेत.
पन्नास आंबेडकर.
या ठिकाणी सचिनजी मान या ठिकाणी या ठिकाणी वॉकर सचिनजी मानवतकर,
एक मिनिट थांबा.
सन्मान्य बाळासाहेबजी रानवडे, अपर्णाताई कुराडे, सन्मान्य सन्मान्य बाळासाहेबजी, सन्मान्य अभिजितजी भडकवार, अभिजितजी भडकवार आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. जुनवणे, सन्मान्य निलेशजी जुनवणे, उपस्थित सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रात या ठिकाणी.
माझं नाव मनोरमा खंडागळे आहे आणि मी सचिन दादाबरोबर तो काम करते असे. आणि सचिन दादा इतकं सांगण्यासारखं खूप आहे, त्यांनी खूप लोकांची सेवा केली द- शिबिर भरवले आणि गो- आरोग्य पण चालू केलं, हॉस्पिटल पण त्यांनी लोकांना, गोरगरिबांना, आणि सांगावं तेवढं थोडं आहे सचिन भाऊ सारखं, म्हणजे खूप काम करतात ते आणि ग समस्या सो- सोडवतात गरीब लोकांची. त्यांनी खूप सहकार्य करतात, ज्याला नाही काय आहे त्यांना देतात, गरिबाची खूप साथ घेतात आणि त्यांना सगळ्यांना चांगलं व्हावं म्हणून साठी असं चांगले अ, करतात ते.
मी अनिता कांबळे. मी सचिन दादा वहिनींना ओळखते मी आणि त्यांनी आमच्या इथं खूप छान कार्य शिबिर राबवलं आहे आणि त्याच्याबद्दल खूप खूप आभार आहे त्यांचे. त्याचा लाभ सर्व लोकांना होणार आहे आमच्या इथे आणि दादा खूप छान काम करतात ते, वहिनी पण खूप छान काम करतात ते, त्यांच्यासाठी धन्यवाद.